सर्वांना नमस्कार, मी महेश बन्ने आपल्या सर्वांचं TECH MAHESH या यूट्यूब चॅनलवर सहर्ष असं स्वागत करतो. मित्रो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महावाचन चळवळ दोन हजार चोवीस याबद्दल माहिती पाहणार आहोत. नुकतंच सोळा ऑगस्ट रोजी महावाचन चळवळ संदर्भात शासकीय परिपत्रक जारी केलेलं आहे, त्याबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी या चॅनलला प्रथम भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करा. याचा कालावधी पहा, सोळा ऑगस्ट ते एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस हा महावाचन चळवळीचा कालावधी आहे. यामध्ये शाळा रजिस्ट्रेशन, आपल्या शाळेचं रजिस्ट्रेशन ऑनलाईन करायचं आहे. प्रत्येक शाळेचं रजिस्ट्रेशन होणं आवश्यक आहे, कारण त्या रजिस्ट्रेशनवरती ऑनलाईन आपल्याला व्हिडिओ अपलोड करायचे आहेत. आता व्हिडिओ कोणते कसे त्या परिपत्रकामध्ये स सर्व स्पष्टीकरण दिलेलं आहे. त्यामुळं प्रथम पहिलं गोष्ट जी आहे ती म्हणजे शाळांनी आपल्या शाळेचं रजिस्ट्रेशन ऑनलाईन पद्धतीनं करायचं आहे. ते कसं करायचं ते आपण पाहूयात. प्रथम आपण क्रोम ब्राउझर ओपन करू. क्रोम ब्राउझर या ठिकाणी ओपन करूयात आपण. इथं आपल्याला दोन ऑप्शन दिसतात पहा, school registration आणि युजर लॉग इन. पहिल्यांदा आपल्याला रजिस्ट्रेशन पूर्ण करायचं आहे आणि त्याच्यानंतर युजर लॉग इन करायचं आहे पासवर्ड क्रिएट केल्यानंतर. प्रथम या ठिकाणी पहा कोणकोणत्या टॅब आहेत. Headmaster first name, headmaster last name ह्या दोन्ही गोष्टी आपण फिलअप करायच्या आहेत. त्याचबरोबर हेडमास्टर ईमेल आणि मोबाईल क्रमांक, हेडमास्टर मोबाईल नंबर, ह्या चारही गोष्टी मी फिलअप करून घेतो प्रथम. या पद्धतीनं या ठिकाणी headmaster first name, last name, त्यानंतर ईमेल I D, त्याचबरोबर मोबाईल क्रमांक फिलअप करून घेतल्यानंतर युडायस या ठिकाणी टाकायचा आहे. म्हणजेच आपल्या शाळेचा युडायस क्रमांक या ठिकाणी टाईप करून घ्यायचा आहे. या ठिकाणी मी टाईप करत आहे युडायस क्रमांक. या ठिकाणी युडायस क्रमांक टाकल्यानंतर इथं आपल्या स्कूल नेम कन्या विद्यामंदिर भादोले, district Kolhapur, block Hatkanangale, management type जिल्हा परिषद झेड पी, हे ऑटो या ठिकाणी फिलअप होऊन जाईल. त्यामध्ये आपण काय करायचं नाही, युडायस क्रमांक मात्र करेक्ट या ठिकाणी टाकायचा आहे. यानंतर मीडियम ऑफ एज्युकेशन या ठिकाणी आपल्याला ब्राउज करून सिलेक्ट करायचं आहे. मराठी मीडियम शाळा तुमची असेल तर मराठी, हिंदी, इंग्लिश, उर्दू कोणतं मीडियम आहे आपल्या शाळेचं ते सिलेक्ट करूया. या शाळेचं माध्यम मराठी आहे, त्यामुळे या ठिकाणी मराठी मीडियम सिलेक्ट करतो आहे. त्यानंतर पुढे स्कूल स्ट्रेंथ म्हणजे विद्यार्थी संख्या, आणि हा इव्हेंट किंवा हा जी ही जी चळवळ आहे ही तिसरी ते बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी आहे. Total number of students in school from standard three to twelve म्हणजे थर्ड टू ट्वेल्थ, म्हणजे या ठिकाणी तिसरी ते बारावीची विद्यार्थी संख्या आपली शाळा जिथपर्यंत असेल त्या वर्गांची, परंतु तिसरीपासून पुढे सातवीपर्यंत असेल तर तिसरी ते सातवी, त्यानंतर पाचवीपर्यंत असेल तर तिसरी ते पाचवी, तिसरी चौथीपर्यंत असेल तर तिसरी आणि चौथी, या विद्यार्थी संख्या या ठिकाणी टाईप करायची आहे.
त्यानंतर या ठिकाणी पासवर्ड क्रिएट करायचा आहे, त्याचबरोबर कन्फर्म पासवर्ड या ठिकाणी आपण तोच टाईप करायचा आणि सबमिट याला टॅप करायचं आहे. या ठिकाणी मी पासवर्ड क्रिएट करत आहे. या ठिकाणी पासवर्ड क्रिएट केलेला आहे, कन्फर्म पासवर्ड या ठिकाणी तोच टाईप करायचा आहे आणि त्याच्या खाली एक टॅब आहे पहा की सबमिट, याला टॅप करण्यापूर्वी एकदा ओव्हरलुक करून घ्या, सर्व गोष्टी आपण फिलअप केलेल्या बरोबर आहेत की नाही. त्यानंतर मुख्याध्यापकाचं नाव, त्यानंतर त्याचं आडनाव, मोबाईल क्रमांक, युडायस क्रमांक, शाळेचं नाव आपल्याच आहे का, या सर्व गोष्टी काय एकदा आपण चेक करून घेतल्यानंतरच सबमिट या टॅबला आपण टॅप करायचं आहे. ऑथॉरिटी युजर रजिस्टर्ड सक्सेसफुली, पहा या ठिकाणी आपल्या शाळेचं रजिस्ट्रेशन सक्सेसफुली झालेलं आहे. एकदा आपल्या शाळेचं रजिस्ट्रेशन पूर्ण झालं की त्यानंतर शाळा लॉग इन कशी करायची हे आपण पाहूयात. या ठिकाणी दोन टॅब दिसत आहेत आपल्याला, school registration किंवा युजर रजिस्ट्रेशन आणि युजर लॉग इन. ऑलरेडी आपण रजिस्ट्रेशन केलेलं आहे, ते केल्यानंतरच युजर लॉग इनला यायचं आहे. आपण याला टॅप करूयात आपण आणि त्यानंतर कशा पद्धतीने डॅशबोर्ड दिसतो ते पाहूयात. युजर लॉग इनला आपण टॅप करूयात. इथं युजर नेम किंवा ईमेल I D अशा पद्धतीने आणि पासवर्ड आपण जो क्रिएट केलेला या ठिकाणी पहा, ईमेल I D जो आपण रजिस्ट्रेशन वेळी वापरलेला होता तोच या ठिकाणी टाईप करायचा आहे आणि पासवर्ड जो त्या ठिकाणी क्रिएट केला होता तो या ठिकाणी टाईप करायचा आणि लॉग इन करायचं आहे. या गोष्टी मी ब फिलअप करून घेतो, तो पण व्हिडिओ स्किप करत आहे. या ठिकाणी ईमेल I D आणि पासवर्ड दोन्ही फिलअप केलेले आहेत आणि खालील बाजूस आपल्याला एक टॅब दिसते पहा की लॉग इन, या लॉग इनला टॅप करायचं आहे. त्यानंतर आपल्या शाळेचा डॅशबोर्ड महावाचन उत्सव दोन हजार चोवीस या ठिकाणी दिसते पहा, महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई, महावाचन उत्सव दोन हजार चोवीस याचा डॅशबोर्ड ओपन होईल तुमच्या शाळेसाठी. लॉग इन करूयात. लॉग इन सक्सेसफुल, ओके करा. त्यानंतर या ठिकाणी तुमच्या शाळेचा डॅशबोर्ड या ठिकाणी ओपन झालेला दिसेल. या ठिकाणी एच एम म्हणजेच हेडमास्टर यांचे नाव, त्याचबरोबर स्कूल नेम कन्या विद्या मंदिर या ठिकाणी आलेलं आहे. या ठिकाणी आपल्याला अपलोड काय काय करायचं आहे पहा. Upload five best videos from your school, या ठिकाणी पाच बेस्ट व्हिडिओ आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांचे क्रिएट करून ते या ठिकाणी अपलोड करावयाचे आहेत. या पद्धतीनं मला वाटतं की महावाचन उत्सव दोन हजार चोवीसमध्ये आपल्या शाळेचं रजिस्ट्रेशन आणि त्यामध्ये काय अपलोड करायचं याबद्दल आपणास माहिती समजलेली असेल.